शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
शहरातील ऐतिहासिक नागेश्वर मंदिर परिसरात एका युवकाने केलेल्या अशोभनीय कृत्यामुळे धार्मिक भावना दुखावल्या असून या घटनेच्या निषेधार्थ आज 27 जानेवारी चांदवड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज सकाळी भव्य मोर्चा काढून आरोपींवर कठोर कारवाईची मागणी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी रात्री मध्यवर्ती भागात असलेल्या नागेश्वर मंदिर परिसरात एका मुस्लिम युवकाने लघुशंका करून विटंबना करण्याचा प्रयत्न केला. ही घटना वाऱ्यासारखी शहरात पसरता स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली. रात्री उशिरा हजारो नागरिक चांदवड पोलीस रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. सध्या शहरात तणावपूर्ण वातावरण असून ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. अत्यावश्यक सेवा वगळता बाजारपेठा आणि व्यापारी प्रतिष्ठाने उत्स्फूर्तपणे बंद ठेवण्यात आली. सकाळी नागेश्वर मंदिरात विधिवत अभिषेक करून महाआरती करण्यात आली. सकाळी 11 वाजता सकल हिंदू समाजाच्या वतीनं शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या शेवटी पोलीस निरीक्षकांना निवेदन देऊन अशा नीच प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली.
प्रकार काही झालेला आहे, एकदम निंदनीय प्रकार झालेला आहे. याच्या आपल्या सगळ्या संघटनेंनी चांगल्या पद्धतीने एकत्र येऊन आपण त्या आरोपींना पकडून पोलीस स्टेशनमध्ये स्वाधीन केलेले आहे. पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई घेते. फक्त प्रशासनाला आपल्यामार्फत एकच विनंती आहे, ह्या दोघा व्यक्तींनी किंवा यांचा अजून कोणी सांगणारा म्होरक्या यांनी आधी पण असा काही प्रकार आपल्या मंदिरांमध्ये केला आहे का नाही याची शहानिशा प्रशासनामार्फत झाली पाहिजे आणि अजून चांगल्या पद्धतीने आणि कठोर कारवाई यांच्यावर झाली पाहिजे, एवढी आपल्यामार्फत मी प्रशासनाला विनंती करतोय.
समस्त सकल हिंदू समाजाने कडकडीत बंद आज पाळलेला आहे. त्या संदर्भात मोठा आणि भव्य असा मोर्चा काढून समाजाने मंदिरामध्ये दुग्धाभिषेक केलेला आहे आणि दुग्धाभिषेक करून महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यापुढे असं कधी घडलं तर हिंदू समाज याला सोडणार नाही.
कायद्याच्या नियमांमध्ये बसेल त्याप्रमाणे जो समोरचा आरोपी आहे त्याला कठोरातली कठोर शिक्षा करावी. आणि आम्ही आज न्यायासाठी सगळ्या रणरागिणी होऊन मातृशक्ती सुद्धा इथे उभे आहोत. तर आमच्या विनंतीला मान देऊन सरकार, प्रशासन सगळे आमच्यासोबत उभे असतील अशी आशा करते.
पोलीस प्रशासनाने परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेले असून 2 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि सोशल मीडियावरून प्रक्षोभक मजकूर शेअर करू नये असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. NCN न्यूजसाठी सुनील अण्णा सोनवणे, चांदवड.